आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला. लाडक्या बहिणींच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वळवला. तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख महिला आणि बाल विभागाकडे वर्ग. नाशकात आणखी एका विवाहितेची आत्महत्या. सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप. तर सोलापुरात विवाहितेला विष पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न. मुख्यमंत्री Devendra Fadnavis दिल्ली दौऱ्यावर. आजपासून मुख्यमंत्र्यांचा दोन दिवसीय दिल्ली दौरा. नीती आयोग आणि मुख्यमंत्री परिषदेला लावणार हजेरी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. शेतीच्या बांधावरून जाणारा शेतरस्ता बारा फुटांचा असणार. आधुनिक शेतीचा लाभ देण्यासाठी निर्णय. शिवसेनेकडून पालिका निवडणुकीची तयारी सुरू. विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची तयारी. राहुल गांधी आजपासून जम्मू काश्मीर दौऱ्यावर. राहुल गांधी दोन दिवस जम्मू काश्मीरमध्ये पहलगामला भेट देण्याची शक्यता. नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी सतीश मेंढे फरार. मेंढेंवर अटकेची टांगती तलवार, सध्या फरार.